नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, लवकरच 2026 या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि यंदा 2026मध्ये अधिक मास म्हणजेच धोंड्याचा महिना देखील आलेला आहे. धोंड्याचा महिना हा भगवान विष्णूंना समर्पित असून तो महिना अत्यंत पवित्र, शुभ मानला जातो. या अधिक मासाला धोंड्याचा महिना, ज्याला पुरुषोत्तम मास असे देखील म्हटले जाते. प्रत्येक महिना आणि प्रत्येक तिथीला एक विशेष महत्त्व आहे. यंदा 2026मध्ये एक अतिरिक्त महिना आहे जो दर 3 वर्षातून एकदाच येतो आणि अधिक मास हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यात आध्यात्मिक उपासना भक्तीसाठी एक आदर्श काळ मानला जातो. सांगितल्याप्रमाणे हा महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि देवतांकडून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी विविध धार्मिक विधी देखील या महिन्यात केले जातात. या अधिक मासाची उत्पत्ती प्राचीन काळापासून झाली आहे आणि जेव्हा अधिक मास ज्या वर्षामध्ये येतो तेव्हा त्या वर्षी 12 महिने नसून 13 महिन्यांचा पूर्ण वर्ष हे पूर्ण होते. तर यंदा 2026मध्ये अधिक मास हा कधी सुरू होणार आहे आणि कधी समाप्त होणार आहे, तसेच या महिन्यात कोणते शुभ कार्य करावे किंवा कोणते शुभ कार्य हे आवर्जून टाळावे, तसेच या अधिक महिन्यात मुलींची आईने ओटी भरावी आणि ती कशी भरावी, तसेच ओटी भरताना मुलीने आईसाठी एक महत्त्वाची वस्तू नक्की घ्यावी. तसेच आपण या अधिक महिन्यामध्ये जोडव्यांमध्ये भर टाकत असतो, आपली जोडवी आहेत ते सुद्धा बदलत असतो. तर ही जोडवी बदलताना तुम्हाला ही एक चूक अजिबात करायची नाहीये. तसेच या अधिक मासात अजून कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी कराव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच कधी पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनाला देखील तुम्ही क्लिक करा. तर पहा, 2026मध्ये अधिक मास हा 17 मे 2026 या दिवसापासून सुरू होणार आहे आणि समाप्ती 15 जून 2026 या दिवशी या अधिक मासाची समाप्ती होणार आहे. आणि अधिक मास हा दरवर्षी येत नाही, साधारण दर 3 वर्षांनी हा अधिक मास महिना येत असतो आणि हा संपूर्ण महिना भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे. म्हणून सर्वात जास्त भगवान श्री हरी विष्णूंची उपासना केली जाते. अधिक मास हा संपूर्ण महिना शुभ कार्यासाठी खूप खास मानला जातो. या महिन्यात दान, जप, तप, व्रत आणि धार्मिक ग्रंथांचे पठण केल्याने आपल्याला अनेक पटीने पुण्य मिळते. अधिक मास म्हणजे ज्योतिष आणि खगोलशास्त्राचे कारण आहे. आपले हिंदू कॅलेंडर हे चंद्र आणि सौर अशा दोन पद्धतीने चालते. चंद्र वर्ष हे 353 दिवसाचे असते आणि सौर वर्ष हे 365 दिवसांचे असते. या दोन वर्षांमध्ये सुमारे दिवसांचा फरक असतो आणि हा फरक भरून काढण्यासाठी प्रत्येक 3 वर्षांनी अधिक मास महिना हा जोडला जातो आणि म्हणूनच याला अधिक मास असे म्हटले जाते. आणि या अधिक महिन्याला कोणताही स्वामी नसल्याने भगवान श्री हरी विष्णूंनी त्या महिन्याला आपले स्वतःचे नाव देऊन पुरुषोत्तम केले आणि त्याचे महत्त्व हे दुप्पट पटीने वाढले आहे. आणि म्हणून या महिन्याचे जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा, उपासना, व्रत हे केले जाते. आता धोंडा म्हणजे दगड आणि पूर्वी या महिन्यात कोणतेही शुभ कार्य किंवा विधी जे आहे तर ते केले जात नव्हते. त्यामुळे हा महिना धोंड्याचा निरुपयोगी मानला जात होता. या महिन्यामध्ये फक्त जावयाला जेवणासाठी बोलवले जात होते, अशी प्रथा होती. या महिन्यात आपल्या जावयाला अनारसे तसेच 3 धोंडे दान दिले जातात आणि अजूनही ती प्रथा आपल्याकडे चालू आहे. आणि म्हणून या धोंड्याच्या महिन्यात खास करून लेक आणि जावयाचा मानपान हा केला जातो. जर आपण अधिक मासात जावयाचा मानपान केला तर जावयाला उत्तम आरोग्य, ऐश्वर, संपत्ती ही प्राप्त होते. या महिन्यात दान करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि पुण्यकारक मानले जाते आणि म्हणून या महिन्यात आपल्याला अन्नदान, वस्त्रदान किंवा 33 वस्तूंचे दान हे आवर्जून करावे. या अधिक महिन्यात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. तसेच भगवान श्री हरी विष्णूंच्या विष्णू सहस्त्रनामाचा पठण करावा किंवा भगवद्गीतेचे पठण करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. तसेच या अधिक मासात शक्य असेल तर तीर्थक्षेत्रांना भेट देणे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. आता हा अधिक मास अतिशय पवित्र आणि शुभ असला तरीही या महिन्यात काहीही गोष्टी ज्या आहेत त्या ज्या आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत. काही गोष्टी या महिन्यामध्ये केल्या जात नाही. तसेच की बघा, या अधिक महिन्यामध्ये विवाह करणे, नामकरण करणे, गृहप्रवेश करणे, भूमिपूजन यासारखे शुभ आणि नवीन कार्यांची सुरुवात करणे टाळावे, कारण याला निष्कृष्ट महिना असं म्हटलं जातं आणि म्हणून या महिन्यात यासारख्या गोष्टी चुकून देखील करू नये. आता या अधिक मासात सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आईची ओटी भरणे. प्रत्येक मुलीने या महिन्यामध्ये आपल्या आईची ओटी आवर्जून भरायची आहे, तर ती नक्की भरायची आहे, कारण या महिन्यात आईची ओटी भरण्याला खूप जास्त धार्मिक महत्त्व सांगितलेलं आहे. जन्मदात्या आईची ऋणांची जाणीव ठेवणे, तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि तिला दीर्घ आयुष्य लाभो, जन्मोजन्मी मला हीच आई मिळावी यासारखी प्रार्थना करणे हा मुख्य उद्देश आईची ओटी भरण्यामागे आहे.
आणि असंही आपण काही अशा खास वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या आईसाठी घेत नाही. या उलट प्रत्येक आई आपल्या मुलीसाठी काही ना काही करत असते आणि म्हणून तिचे ऋण फेडण्यासाठी तुम्हाला अधिक महिन्यामध्ये आईची ओटी आहे तर ती आवर्जून भरायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की अधिक महिन्यात आईला केलेले दान हे थेट भगवंताकडे पोहोचते असे मानले जाते. आता या अधिक महिन्यात आईची ओटी कोणत्या दिवशी भरावी तर पहा, अधिक महिना सुरू झाल्यापासून ते अधिक महिना संपेपर्यंत तुम्ही कोणत्याही दिवशी आईची ओटी भरू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अधिक महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या आईची ओटी मंगळवारी किंवा शुक्रवारी भरण्याचा प्रयत्न करा. कारण आपण देवीची ओटी देखील मंगळवारी किंवा शुक्रवारीच भरत असतो आणि आपली आई देखील देवीपेक्षा कमी नाही आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर या अधिक महिन्यामध्ये तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी आईची ओटी भरू शकता. परंतु या दोन दिवशी नाही शक्य झाले तर तुम्ही आठवड्यातल्या कोणत्या दिवशी जाऊन आईची ओटी भरायची आहे तर ती भरू शकता. आणि आईची ओटी भरण्यासाठी तुम्हाला तांदूळ, खण, नारळ, ब्लाऊज पीस, सुकामेवा, सौभाग्याचे वस्तू जसेच की हळदी कुंकवाचा करंडा, हळदी कुंकू, हिरव्या रंगाच्या बांगड्या, कंगवा आणि त्यासोबतच तुम्हाला काही गोड पदार्थ जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे, ज्यामध्ये तुम्ही अनारसे घेऊ शकता किंवा तुम्ही इतर कोणतेही गोड पदार्थ घेतले तरीही चालेल. परंतु अधिक महिन्यामध्ये अनारसेला खूप जास्त महत्त्व आहे, म्हणून अनारसे घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तसेच मुलीने आईला नवीन वस्त्र घ्यावे, नवीन एखादी साडी जी आहे तर ती देखील आईसाठी खरेदी करावी. आईला पाटावर बसून तिला हळदी कुंकू लावावे. नंतर आईच्या साडीच्या पदरावर तुम्हाला नारळ, खण, तांदूळ, इतर वस्तू ज्या आहेत तर त्या आईंची ओटी भरायची आहे. आणि ओटी भरताना 33 पदार्थ जसे की 3 अनारसे, 33 रुपये, 33 फळे ही आवर्जून घ्यावी. यानंतर आईला नमस्कार करायचा, आरोग्यासाठी, सुखी आयुष्यासाठी मनापासून प्रार्थना करायची आहे. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की आईची ओटी ही फक्त विवाहित मुलगीच भरू शकते का? तर पहा, अविवाहित मुलगी असेल ती सुद्धा आपल्या आईची ओटी या अधिक महिन्यामध्ये भरू शकते. आता या अधिक महिन्यामध्ये अशी एक वस्तू आहे जी तुम्हाला आपल्या आईसाठी घ्यायची आहे, ती म्हणजे हिरव्या रंगाच्या बांगड्या. तर बघा, तुम्ही आईला हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या आवर्जून द्यायच्या आहेत. आणि जर तुम्हाला त्या हिरव्या बांगड्या देणं शक्य झालं नाही तर बांगड्या भरण्यासाठी तुम्ही 100 रुपये का होईना आईला नक्की द्या. बांगड्या भरण्यासाठी द्यायचा आहे, कारण या अधिक महिन्यामध्ये आईला भरण्यासाठी द्यावंच लागते. कारण अधिक महिन्यामध्ये आईला हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या भराव्याच लागतात आणि खूप शुभ मानलं जातं आणि म्हणून प्रत्येक मुलीने आईसाठी ही एक महत्त्वाची वस्तू तर ती आईला नक्की द्यायची आहे. तसेच या अधिक महिन्यात स्त्रिया आपल्या जोडवे बदलत असतात. जी जुनी जोडवे असतात त्यामध्ये भर टाकतात किंवा नवीन जोडवी आहेत तर ती सुद्धा खरेदी करत असतात. आणि या अधिक महिन्यामध्ये जोडवी बदलणे किंवा जोडव्यांमध्ये भर हे खूप शुभ मानलं जातं. पायात जोडवी हे सौभाग्याचे प्रतीक आहे. 16 शृंगाराचा भाग आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करणारे मानले जाते. पायात जोडवी हे सौभाग्याचे प्रतीक आहे. 16 शृंगाराचा भाग आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करणारे मानले जाते आणि म्हणूनच मंगळसूत्रानंतर सगळ्यात महत्त्वाचा अलंकार येतो ते म्हणजे आपल्या पायात असणारी जोडवी. सौभाग्यवती स्त्रियांनी पायात जोडवी घातल्याने जीवनात सुख समृद्धी येते. स्त्रियांनी पायात बोटात जोडवी घातल्याने पती पत्नीचे नाते हे मजबूत होते. तसेच देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन त्या घरात सुख, शांती, समृद्धी, आनंद असते आणि नकारात्मक ही देखील दूर होते. तसेच आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये सांगितले आहे, परंतु जोडवी घालणे आपल्या पायामध्ये नेहमी चांदीचेच जोडवी असावी. सोन्याची जोडवी आपल्या पायामध्ये कधीच घालू नये. आपल्याला शास्त्रामध्ये सांगितले जाते, कारण सोने हे लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि ते पायात अशुभ मानले जाते. कारण जेव्हा आपली जोडवी आपल्या पायामध्ये घालतो तेव्हा आपल्या बोटांचा आपल्या जोडवींशी संबंध हा जमिनीशी येत असतो आणि म्हणून कुठेतरी लक्ष्मीचा अपमान होतो. म्हणून पायामध्ये कधीही सोन्याची जोडवी आहे तर ती आपल्याला घातली जात नाही आणि चांदीची हा धातू आहे, त्यामुळे नेहमी पायामध्ये तो चांदीचा धातूच आपल्याला जोडवी म्हणून घालायचा आहे. आपण पायामध्ये चांदीची जोडवी घालतो तेव्हा शरीरातील ऊर्जेचा समतोल हा कायम व्यवस्थितपणे राखला जातो. तसेच आपल्यामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती सुद्धा जोडवी हा आकर्षित करत असतो आणि आपल्यामधील सर्व नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. या नकारात्मक ऊर्जेसोबतच आपल्या घरामध्ये असणारी जी काही उष्णता आहे तर ती सुद्धा बाहेर नियंत्रित ठेवण्याचं काम जोडवी ही करत असतात. आणि म्हणूनच तुम्हाला चुकूनही या अधिक महिन्यामध्ये जोडवी बदलताना चांदीचे ऐवजी सोन्याची जोडवी आहे तर ती खरेदी करायची नाही. या अधिक महिन्यामध्ये शुक्रवारी किंवा गुरुवारी जोडवी बदलणे अत्यंत शुभ मानले जाते आणि शक्य असेल तर ही जोडवी तुम्ही आईकडून करून घ्यायची आहेत. म्हणजेच बघा, असं म्हटलं जातं की अधिक महिन्यामध्ये जसे आपण आईची ओटी भरत असतो तसेच आईने सुद्धा आपल्या मुलीची जोडव्यांमध्ये भर टाकावी, मुलीला नवीन जोडवी करून द्यावी असं म्हटलं जातं. म्हणून तुमच्या आईला शक्य असेल तर नक्कीच आईकडून तुम्ही जोडवी करून घ्यायची आहेत. परंतु आईला शक्य नसेल तर तुम्ही स्वतःही जोडवी केली तरीसुद्धा चालेल. तसेच या पवित्र महिन्यात छोटीशी चूकसुद्धा आपल्याला पुण्य जे आहे तर ते हिरावून घेऊ शकते आणि म्हणून आपल्याला या अधिक महिन्यामध्ये अशा काही चुका आहेत ज्या आवर्जून टाळायच्या आहेत. या अधिक महिन्याच्या काळात आपल्याला स्वामी भगवान श्री हरिविष्णू यांची सेवा ही नेमकी कशी करावी, जेणेकरून आपल्याला या सेवेचं संपूर्ण फळ हे प्राप्त होईल. अधिक महिन्यात मासात किंवा तप आणि समशांचा महिना आहे, यामुळे या काळात भौतिक सुखाशी संबंधित काही गोष्टी टाळल्या पाहिजेत. या महिन्यात सांगितल्याप्रमाणे जे शुभ कार्य आहेत तर ते वर्ज्य करावे, जसे की गृहप्रवेश असेल, नामकरण सोहळा, असेच ज्या काही मी गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत. तसेच भगवान विष्णूंची सेवा करत असताना आपल्या शरीरात आणि मनात शुद्धता असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे हा संपूर्ण महिन्यात तुम्हाला मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण, शिळे अन्न खाणे आवर्जून टाळावे. जास्तीत जास्त सात्विक फलाहार करावा. तसेच या महिन्यात नवीन वस्तूंची खरेदी करणे किंवा मोठी मालमत्ता खरेदी करणे हे आवर्जून टाळावे. या महिन्यात केलेले कार्य हे लगेचच फलदायी होत नाही, त्यामुळे केलेलं व्रत वैकल्य करून चालत नाही, तर वाणीची शुद्धता असणे हे सुद्धा आवश्यक आहे. या काळात कोणाशीही वाद घालू नका, अपशब्द बोलू नका, कोणाशीही खोटं बोलू नका, शांती, संयम आणि मधुर भाषा वापरा. हा महिना दान धर्मासाठी ओळखला जातो. या महिन्यात दान करणे हे खूप शुभ मानले जाते. आपल्या क्षमतेनुसार अन्नदान, वस्त्रदान, कमीत कमी 33 वस्तूंचे दान हे नक्की करा. दान करताना मनात कोणताही स्वार्थ तुम्ही ठेवू नका. तसेच या काळात तुम्ही तुळशीची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते, कारण तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. परंतु बरेच लोक रविवारी सुद्धा तुळशीला पाणी घालतात, ही चूक तुम्हाला आवर्जून टाळायची आहे. रविवार आणि एकादशीला तुळशीला कधीही पाणी घालू नये. त्यामुळे अधिक मासाचे फळ जे आहे तर ते प्राप्त करण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची निष्ठापूर्वक सेवा करायची आहे. यालाच पुरुषोत्तम उपासना म्हणतात. भगवान विष्णूंच्या पूजेतील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जप. या महिन्यात दररोज सकाळी संध्याकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करायचा आहे. तसेच श्रीमद भगवद्गीता किंवा रामायण यापैकी ग्रंथाचे वाचन जे आहे तर ते तुम्हाला आवर्जून करायचे आहे. या महिन्यात दीपदानाला खूप महत्त्व आहे. दररोज संध्याकाळी तुळशीपाशी किंवा मंदिरात तुपाचा दिवा हा नक्की लावावा. या अधिक महिन्यात दररोज भगवान श्री हरिविष्णूंना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचे नैवेद्य, हा नक्की अर्पण करावा. तसेच शक्य असेल तर दररोज भगवान श्री हरी विष्णूंच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करा. हे शक्य नसेल तर शुद्ध पाण्याने अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. तर या अधिक मासामध्ये तुम्हाला या अधिक चुका आहेत तर त्या टाळायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंची सेवा देखील करायची आहे. तसेच या पद्धतीने तुम्ही अधिक मासामध्ये या गोष्टी तर नक्कीच अधिक मासामध्ये संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तर भेटू आपण अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.